कंचकीचा छंदक बाई लागला मला, कंचकीचा छंदक बाई लागला मला, कंचकीचा छंदक बाई लागला मला. या छंदकाने बाई माझा घात का केला, या छंदकाने बाई माझा घात का केला. सोनेरी हरण वो दिसले मला, सोनेरी हरण वो दिसले मला. या प्रभू पशी अटक मी धरिला, या प्रभू पशी अटक मी धरिला. दारी कोण बाई गोसावी आला, दारी कोण बाई गोसावी आला. सीता सीता म्हणून हाक त्याने मारिली, सीता सीता म्हणून हाक त्याने मारिली. कंचकीचा छंदक बाई लागला मला, कंचकीचा छंदक बाई लागला मला. या चंदकाने बाई माझा घात का केला, या चंदकाने बाई माझा घात का केला. भिक्षा वाढताच भिक्षा वाढता हात त्याने धरला, भिक्षा वाढताच भिक्षा वाढताच हात त्याने धरला. सोड सोड रावणा माझा हात जाऊ दे मला, सोड सोड रावणा माझा हात जाऊ दे मला. तेहतीस कोटी देव तुला बंदी घातीला, तेहतीस कोटी देव तुला बंदी घातीला. कंचकीचा छंदक बाई लागला मला, कंचकीचा छंदक बाई लागला मला. या चंदकाने बाई माझा घात का केला, या चंदकाने बाई माझा घात का केला.